ajit pawar आणि sharad pawar यांनी एकत्र यावं.
ते एकत्र आलेलेच आहेत. जयंतराव बसले, अजितदादा बसले, पवार साहेब आले, असं आमच्याकडे नाहीये. आमचं प्रेम आहे तितकंच टोकाचं आणि कडवटपणा तितकाच असतो आणि त्यात भेसळ नसते.
रोहित पवारांनी ट्विटरवर एक भूमिका किंवा एक मत मांडलंय, ajit pawar आणि sharad pawar यांनी एकत्र यावं.
ते एकत्र आलेलेच आहेत, <laughs> ते एकत्र आलेलेच आहेत ना. आम्ही आतापर्यंत एस एन सी असेल किंवा इतर काही, आम्हाला पाहिलं का तुम्ही कोणाला भेटताना, बोलताना, चहा पिताना एकत्र व्यासपीठावर? नाही, आम्ही नाही भेटणार. आमच्याकडे काही मागे म्हटलं, आमच्याकडे काही वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट नाही, आमच्याकडे रयत शिक्षण संस्था नाही, आमच्याकडे विद्या प्रतिष्ठान नाही एकत्र यायला, आमच्याकडे काहीच नाही की एकत्र आलो या या कारणासाठी आणि आम्ही एका बंद खोलीआड बसलो, जयंतराव बसले, अजितदादा बसले, पवार साहेब आले, असं आमच्याकडे नाही आहे. त्याच्यामुळे ते त्यांच्या स्वागताचे अजितदादांच्या वगैरे जे काय आम्ही काल बघत होतो ते त्यांचा प्रश्न आहे तो. आमचं प्रेम आहे तितकंच टोकाचा आणि कडवटपणा तितकाच असतो आणि त्यात भेसळ नसते. Thank you.